पेण तालुक्यातील वरेडी कोळीवाडा ग्रामस्थ व महिला मंडळ आयोजित मकर संक्रांती निमित्त हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा झाला. यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ शेठ पाटील व शर्मिला वैकुंठ पाटील यांचे गावात जंगी स्वागत करण्यात आले. वरेडी गावातील महिला दरवर्षी मकर संक्रांतीचे औचित्य साधून आई एकविरा देवीच्या दर्शनाला जातात. यंदाचे हे 15वे वर्ष असून यंदा वैकुंठ शेठ पाटील यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी उपस्थित मान्यवरांचे जंगी स्वागत करण्यात आले. त्यानंतर हळदी कुंकू लावून सर्व महिलांना वाण देण्यात आले. यावेळी गावातील नरेश महाराज कोळी, वासुदेव कोळी, राजन कोळी, रमेश कोळी, GD कोळी, विशाल कोळी, भगवान कोळी, अप्पा पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष गोपाळ कोळी, संजय कोळी, रामचंद्र म्हात्रे, कैलास कोळी आदी ग्रामस्थ तसेच वीरभैरव ब्रास बँड वरेडी कोळीवाडा हे उपस्थित होते.
शर्मिला वैकुंठ पाटील नमस्कार करते. खरं तर आजच्या या मंगलमय प्रसंगी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आणि तुमच्या सर्वांमध्ये सहभागी होऊन खरंच मला खूप आनंद वाटत आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम ही एक परंपरा आहे, त्याचप्रमाणे आपल्या संस्कृतीत स्त्री शक्तीचे, आपुलकीचे आणि स्नेहाचेही प्रतीक आहे. त्याचप्रमाणे हळद आणि कुंकू याला सुद्धा आपल्या संस्कृतीमध्ये विशेष महत्व आहे. हळद म्हणजे आरोग्य आहे, पवित्रता, सकारात्मकताचे एक प्रतीक आहे, तर कुंकू हे मांगल्य आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. आपण पाहतो की आजची महिला ही फक्त घरापुरती मर्यादित नसून तिने समाजाच्या प्रत्येक क्षेत्रात आपलं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. जी स्त्री फक्त स्वयंपाकघरापुरती मर्यादित होती ती आता अंतराळात पोहोचलेली आहे, ती अंतराळवीर झालेली आहे, ती पायलट झालेली आहे, ती मोठी उद्योजिका झालेली आहे, ती शिक्षिका झालेली आहे. तिने समाजाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला सक्रिय सहभाग दर्शवलेला आहे. त्यामुळे आपल्या समाजाला एक विशेष दिशा मिळालेली आहे, एक नवीन दिशा मिळालेली आहे. आजचा हा कार्यक्रम खरं तर आपल्या सर्वांचा आवडीचा कार्यक्रम. या कार्यक्रमाची तयारी आपण गेले कित्येक दिवस करत असतो. हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा आपण एखाद्या सणासारखाच साजरा करत असतो. आपण जेव्हा एकमेकीला हळदी कुंकू लावतो, एकमेकीला वाण देतो, तेव्हा आपल्या मनात एकच इच्छा असते की आपले कुंकू म्हणजे आपले पती यांना उदंड आणि निरोगी आयुष्य प्राप्त व्हावं आणि त्यातच आपला आनंद द्विगुणित होत असतो. अशा या मंगल प्रसंगी तुम्ही मला इथे बोलवलं, जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची आभारी आहे आणि तुम्हा सर्वांना हळदी कुंकवाच्या आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देते. इतकंच बोलते, इथंच थांबते. धन्यवाद.
सुंदर अशा कार्यक्रमानिमित्त वरेडी या ठिकाणी उपस्थित आपण सर्वांची या ठिकाणी ज्येष्ठ आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं चांगलं नियोजन केले असे आमचे नरेंद्र महाराज, आमचे GD कोळी काका या ठिकाणी उपस्थित, राजनभाई उपस्थित, रामचंद्रभाई, सन्माननीय शर्मिलाताई पाटील या ठिकाणी, आप्पा उपस्थित, सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं म्हटलं तर आपल्या गावामध्ये येऊन सभा घेण्याचा हा पहिलाच प्रसंग आहे, परंतु मी आपल्याला या ठिकाणी या पवित्र अशा ठिकाणी शब्द देतो की आपल्या सुख दुःखामध्ये आणि आपल्या ज्या काही संकल्पना असतील, आपली कामे असतील, आपल्या गावाचा जो काही विकास करायचा असेल त्याच्यासाठी मी आपल्या पाठीशी 100% राहणार. मला निश्चितपणे माहित आहे की वरेडी गाव अत्यंत सुंदर गाव आहे. कोळी समाजाची असलेली एकी अत्यंत सुंदर एकी आहे. आज आपण पाहतो की मोठी मोठी गावं आहेत, परंतु मोठी मोठ्या गावामध्ये सगळे लोक एकत्र राहत नाहीत, परंतु वरेडी गाव अत्यंत खेळाभावाने आणि जीवाभावाने एकत्र राहतोय. याच्यामध्येच या गावाचं कर्तृत्व आपल्याला दिसून येते. या गावामधून माझ्या माता भगिनी नक्कीच व्यवसायासाठी बाहेर पडत असतात, परंतु त्या कधी दिसल्या तरी माझ्या वरेडीची मावशी, माझ्या वरेडीची आई, माझ्या वरेडीमधली माझी ताई, अशा पद्धतीने त्यांच्या मनामध्ये एक संकल्पना असते की माझ्या भागातील मंडळी आहे. मला निश्चितपणे वाटते की आपल्या भागातल्या मंडळींसाठी पेणमध्ये निश्चितपणे काहीतरी व्यवस्था हवी, हे माझ्या मनामध्ये निश्चितपणे आहे. कारण मला माहित आहे की आपल्या उदरनिर्वाह असतात की आपली सगळी मोठी माणसं सगळी बोटीवरती जातात आणि त्या ठिकाणी कामं करतात आणि आपण जी काय मेहनत करतात, खरंच एक या तालुक्यामध्ये खरंच म्हटलं तर या वरेडी गावात जी काय माझ्या भगिनी आहेत, त्या आई आहेत, त्या ताई आहेत, त्यांच्यासारखी मेहनत तालुक्यातल्या इतर कुठल्याही गावामध्ये होताना दिसत नाही. तुमच्या मेहनतीला सलाम, तुमच्या मेहनतीला सलाम. आणि या ठिकाणी निश्चितपणे मी सांगेन या ठिकाणी की आपली जी काही कामं असतील, मला या ठिकाणी आपल्याला महाराज आपण या ठिकाणी चांगलं काम करत असतात, गावाला एकी ठेवलेत, आपल्या माध्यमातून निश्चितपणे चांगले काम होत आहेतच, राहतीलच. परंतु या गावामध्ये सुद्धा भविष्यामध्ये आपण चांगले चांगले कॅम्प लावून महिलांसाठी असणाऱ्या योजना पूर्णपणे माझ्या प्रत्येक भगिनीच्या घरामध्ये जायला पाहिजे याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून उद्यापासून आपण कामाला लागायचं आहे. लाडकी बहीण योजनेचे कोण राहिलेले असतील त्यांची सुद्धा कामं पूर्ण करायची. संजय गांधी निराधार योजनेची जी काय कामं असतील ती पूर्ण करायची. कोणाला समजा विमा म्हणजे काय इन्शुरन्स जो असतो तो सरकारी इन्शुरन्स कोणाला पाहिजे असेल त्याची सुद्धा कामं करायची. इव्हन तुम्ही सांगाल त्या पद्धतीने शासकीय योजनांची प्रत्येक माहिती आणि प्रत्येकाला लाभ मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी येणारा खर्च मी करणार आणि आपल्याला काशीच्या यात्रेला पाठवणार.
मला या ठिकाणी सांगायचं आहे की राजकारण हे राजकारण माझ्या दृष्टिकोनातनं महत्वाचं नाही. माझ्या दृष्टिकोनातनं माझा समाज महत्वाचा आहे, माझी माणसं महत्वाची आहेत. राजकारण होईल जाईल, पक्ष राहतील टिकतील, पण माणूस टिकला पाहिजे, माणूस जगला पाहिजे आणि माझा माणूस या ठिकाणी राहिला पाहिजे. ही भावना माझ्या मनामध्ये आहे आणि ती भावना घेऊन मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे. मला निश्चितपणे या गावाने जे का प्रेम दिलंय त्या प्रेमाचा मी पूर्णपणे ऋणी आहे. आपल्या सेवेसाठी सतत कार्यरत राहणार, आपल्या सेवेमध्ये राहणार आणि आपला आशीर्वाद घेऊनच पुढे जाणार, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.